नमस्कार मैत्रिणींनो, सर्वात पहिल्यांदा येत्या नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या माझ्या सर्व भाऊ भगिनींना मनापासून हार्दिक शुभेच्छा. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अगदी लुसलुशीत आणि मोकळा असा आपला नारळी भात हा बनवून तयार होतो. आपण बघू शकता छान प्रकारे मोकळा, थोडाही चिवट न होता आपला भात हा बनवून तयार होतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपल्याला नारळी भात बनवण्यासाठी अशा लांब स्वरूपाच्या दाण्यांचा तांदूळ इथं घ्यायचा आहे. एक वाटी तांदूळासाठी इथं मी एक वाटी गूळ आणि एक वाटी ओल्या नारळाची किस वापरणार आहे. तसेच सुकामेवा इथं मी घेतलेला आहे आणि खडे मसाले देखील घेतलेले आहे. दोन विलायचीचे तुकडे, एक मसाला विलायची, तसेच तीन वेलदोडे आणि तेजपान इथं मी घेतले आहे. खडे मसाले नारळी भातामध्ये वापरल्यामुळे खडे आपला नारळी भात हा सुगंधित बनतो. खडे मसाल्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो आणि आपला नारळी भात हा खाण्यासाठी स्वादिष्ट लागतो. जे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे हे तांदूळ मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन ते तीन वेळेस आपल्याला हे तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तांदूळामधले पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि तांदूळामध्ये पुन्हा पाणी टाकून आपल्याला हे तांदूळ पंधरा मिनिटं भिजत ठेवायचे आहे. तांदूळ आपण पंधरा मिनिटं भिजवायला ठेवलेले आहे. तोपर्यंत इथं मी आता पॅन गरम करून घेणार आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप वापरणार आहोत. साजूक तुपामध्ये आपल्याला खडे मसाले हे टाकून घ्यायचे आहे आणि ते परतून घ्यायचे आहे. एक मिनिट आपल्याला हे खडे मसाले परतून घ्यायचे आहे. खडे मसाले परतून झाल्यानंतर आपण पंधरा मिनिटं भिजत ठेवलेला भात पॅनमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे तांदूळसुद्धा आपल्याला पाच मिनिटं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. तांदूळ हे परतत असताना छान सुगंधित वास हा घरामध्ये येतो. आपण बघू शकता अशा पद्धतीने इथं मी हे तांदूळ परतून घेतलेले आहे. एक वाटी तांदूळ इथं आपण भिजत ठेवलेले होते, त्यासाठी आता भात शिजवण्यासाठी इथं दीड वाटी पाण्याचा वापर आपल्याला करून घ्यायचा आहे. एक वाटी तांदूळासाठी इथं दीड वाटी पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथं मी थंड गरम पाण्याचा वापर नाही केलेला आहे, थंड पाणी देखील आपण इथं वापरू शकतो. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे.
आणि आपल्याला आता पाच ते सात मिनटं हा भात शिजवून घ्यायचा आहे. पॅनवर झाकून ठेवून आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनटं झालेले आहे. आपण बघू शकता अगदी सुटसुटीत मोकळा असा आपला भात शिजून तयार झालेला आहे. आता हा भात आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. पाच मिनटं आपल्याला हा भात थंड होऊ द्यायचा आहे. अगदी सुटसुटीत असा आपला भात बनून तयार होतो. आता त्याच त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये काजू बदाम जो आपल्याकडे जो सुकामेवा आपण वापरणार आहोत तो आपल्याला या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. सुकामेवा परतून झाल्यानंतर आपल्याला ओल्या नारळाचे किस यामध्ये टाकून घ्यायचे आहे. हे किस देखील आपल्याला पाच मिनटं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. खोबऱ्याचे किस पाच मिनटं परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक वाटी गूळ टाकून घ्यायचे आहे. हे गूळ देखील आपल्याला पाच मिनटं परतून घ्यायचे आहे. गूळ हे पाच मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे मेल्ट होऊन जाते. गूळ हे पूर्णपणे वितळेपर्यंत आपल्याला हे गूळ परतून घ्यायचे आहे. आपण बघू शकता गूळ हे वितळायला लागलेले आहे. गूळ हे पूर्णपणे वितळून गेलेले आहे. आता यामध्ये आपल्याला जो आपला थंड झालेला भात आहे तो आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हा भात आपल्याला ह्या गुळामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. इथं मी एक ते दोन टेबलस्पून केसरचे दूध टाकून घेणार आहे. तसेच भाताला कलर येण्यासाठी इथं मी खाण्याचा कलर इथं वापरणार आहे. आपण जो जलेबीसाठी जो कलर वापरतो तो कलर इथं मी वापरलेला आहे.
आणि आपल्याला आता झाकण ठेवून हा भात पाच मिनटं थोडा शिजू द्यायचा आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपला नारळी भात हा बनवून तयार झालेला आहे. अगदी सुटसुटीत, मोकळा, लुसलुशीत असा आपला भात बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने नारळी पौर्णिमासाठी आपण नारळी भात हा बनवून बनवून घेतलेला आहे. आपण बघू शकता छान प्रकारे आपला नारळी भात हा बनवून तयार झालेला आहे. आपण एकदा आता येत्या नारळी पौर्णिमेला हा नारळी भात नक्की बनवून बघा. अगदी स्वादिष्ट असा छान प्रकारे आपला भात बनवून तयार झालेला आहे. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर आपण नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आवडल्यास माझ्या रेसिपीला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. छान प्रकारे मोकळा असा आपला भात बनवून तयार झालेला आहे. धन्यवाद.